नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या पाचव्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार अठरामध्ये देशभरातले एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले चार जिल्हे आकांक्षित घोषित झाले असून त्यात नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आहे. त्याखेरीज नवापूर आणि तळोदा तालुक्यांचा समावेश आकांक्षित तालुक्यांमध्ये झाला आहे. या दोन तालुक्यांमधल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
नवापूर सुमारे नऊशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर क्षेत्रफळाचा नवापूर हा तालुका गुजरातच्या सीमेलगत आहे. तालुक्याची लोकसंख्या अडीच ते तीन लाख इतकी आहे. नवापूरचं वैशिष्ट्य हे की लिंग गुणोत्तरात इथं पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. तालुक्यात चौऱ्याण्णव ग्रामपंचायती असून पंच्याऐंशी टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात राहते. शहरी भागातलं साक्षरतेचं प्रमाण पंच्याऐंशी टक्के असून ग्रामीण भागात छप्पन्न पूर्णांक दोन दशांश टक्के साक्षरता आहे. हा तालुका आदिवासी बहुल आहे. नवापूर तालुका डाळी आणि लाल मिरचीच्या विविध प्रकारांसाठी ओळखला जातो. गुजरातच्या सीमेलगत असणाऱ्या नवापूरमधलं रेल्वे स्थानक वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण या स्थानकाचा अर्धा भाग गुजरातमध्ये तर अर्धा भाग MAHARASHTRA त येतो. नवापूर तालुक्यात तीन हजार पाचशे नव्वद इतके महिला बचत गट आहेत. त्यापैकी तीन हजार तीनशे ऐंशी महिला बचत गटांना फिरता निधी मिळवून देण्यात आला आहे. तसंच एकूण तीन हजार दोनशे एकतीस स्वयंसहाय्यता समूहांना बँक कर्ज मिळवून देण्यात आलं आहे.
त्या माध्यमातून इथले महिला बचत गट भाजीपाला लागवड, कुक्कुटपालन, पापड, लोणचं बनवणं, मधमाशी पालन, शेळी पालन, कुक्कुटपालन, किराणा दुकान हे व्यवसाय तसंच जिरायती शेती बागायती करून आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. नवापूर तालुक्यात दोन महिला शेतकरी उत्पादक कंपन्या आणि दोन शेती अवजार बँकांची स्थापना करण्यात आली आहे. आता जाणून घेऊया तळोदा तालुक्याविषयी. सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी आणि तापी नदीच्या काठी वसलेल्या तळोदा तालुक्याला संपन्न सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहास आहे. स्वातंत्र्य लढ्यातही इथल्या नागरिकांचा सहभाग लक्षणीय राहिल्यामुळे तळोदा तालुक्याचं देशाच्या इतिहासातलं स्थान महत्त्वाचं आहे. हा तालुका आदिवासी बहुल असून शेती हा इथला प्रमुख व्यवसाय आहे. तालुक्याची लोकसंख्या एक लाख एकोणसाठ हजार सहाशे चोपन्न इतकी असून साक्षरतेचं प्रमाण छप्पन्न पूर्णांक दोन दशांश टक्के इतकं आहे. तर तालुक्यात स्वयंसहाय्यता गटांची संख्या सोळाशे पंचावन्न आहे. नेहा बचत गटाच्या रीना वसावे यांनी सांगितलं.
माझे गटाचे नाव नेहा महिला बचत गट. मी गटात अध्यक्ष आहे. आम्ही आधी स्थलांतर कामाला जात होतो, पण आता मी गटात समाविष्ट झाली. आमच्या गटात फिरता निधी मिळाला, सी आय एफ मिळाला, तसेच बँक लोन पण मिळाले. हे सर्व आर्थिक मदत घेऊन आम्ही शेळीपालन सुरू केले, तसेच शेतीत बोरवेल केले. आम्ही आता स्थलांतर न जाता शेती करतो आणि आता आमची आर्थिक परिस्थिती पण सुधारित झाली आहे. धन्यवाद.
नीती आयोगानं निश्चित केलेल्या सहा निकषांच्या आधारे संपूर्णता अभियान राबवलं जात आहे. आरोग्य, शिक्षण, पोषण आहार, कृषी या क्षेत्रांमध्ये निर्धारित उद्दिष्टानुसार अंमलबजावणी सुरू आहे. संपूर्णता अभियानाअंतर्गत या योजनांचा आढावा घेऊन त्याची पूर्तता केली जात आहे. याबद्दल नंदुरबारचे जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे म्हणाले,
आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये संपूर्णता अभियान हे राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत आपले जे आरोग्य विभागामार्फत गरोदर माता जे आहे त्यांची बारा आठवड्याच्या आत नोंदणी करणे, त्याच्यानंतर जे काही डायबिटीज आणि हायपरटेन्शनचे जे काही रुग्ण असतील आपल्या कार्यक्षेत्रामध्ये याचं स्क्रीनिंग करणे आणि उपचार करणे याच्यावर आपण जोर देत आहोत. अभियान हे यशस्वीपणे राबवण्याकरता आपण सर्व जे आपले वैद्यकीय अधिकारी आहेत, समुदाय आरोग्य अधिकारी आहेत यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार उपकेंद्र स्तरावरती, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरती एक गरोदर मातांसाठी एक नियमित तपासणी करण्यात येत असून उपकेंद्र स्तरावर तीस पेक्षा जास्त वयोगटातील जे काही लाभार्थी आहेत, पेशंट आहेत, यांचं डायबिटीज आणि हायपरटेन्शनचं स्क्रीनिंग करण्यात येत आहे. याच्यासोबतच ज्या रुग्णांना गरज पडेल त्यांना वरिष्ठ जे काही आपले ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी संदर्भ सेवा देण्याबद्दल पण आपण सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. हे अभियान चांगल्या प्रकारे यशस्वी व्हावं याच्यासाठी आरोग्य विभागामार्फत आपण पूर्ण प्रयत्न करत आहोत. यासोबत जनतेचे सहकार्य आम्हाला आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी या अभियानादरम्यान फायदा करून घ्यावा असे मी आवाहन करतो. याच्यासाठी आपण टार्गेट दिलेलं आहे सगळ्या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांना, त्यांची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येनुसार त्यांना आपल्या कार्यक्षेत्रातले जे लोकसंख्येनुसार तीसपेक्षा वयोगटातील जे बेनिफिशरी आहेत या सर्वांचं स्क्रीनिंग करून त्याच्यानुसार त्यांना ट्रीटमेंट करण्याबद्दलचं सांगितलंय. जे काही आपल्याकडे उपलब्ध औषधोपचार आहे याच्यानुसार आपण त्यांना ट्रीटमेंट करत आहोत. येणाऱ्या काळात हे पूर्ण स्क्रीनिंग झाल्यानंतर मी याच्याबद्दल सविस्तर माहिती देऊ शकतो. आपल्याकडे आतापर्यंत नोंदणी जी आहे बारा आठवड्याच्या आतमध्ये आपण जर वर्षाचं जर हे केलं तर याच्यामध्ये जवळपास सदोतीस हजारापर्यंत माताची नोंदणी होत असते. चालू वर्षाचं जर आपण टार्गेट पकडलं तर आता एप्रिलवर महिन्यापासून आपण हे टार्गेट पकडतो. एप्रिल, मे, जून आणि जुलै जवळपास पंच्याऐंशी टक्के बारा आठवड्याच्या आत गरोदर मातांची नोंदणी झालेली आहे. शंभर टक्के होण्यासाठी आपण सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या त्याच्याबद्दल.
तळोदा तालुक्याचा समावेश आकांक्षित तालुक्यात झाल्यानंतर कृषी, आरोग्य, पोषण आहार ही मानकं पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. शिक्षण आणि आरोग्यावर विशेष लक्ष दिलं गेलं. शाळेत विद्यार्थ्यांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्या. विद्यार्थिनींसाठी पिण्याचं स्वच्छ पाणी आणि शौचालयाची सुविधा उपलब्ध करून दिली गेली. तसंच डिजिटल क्लासरूमही उभारण्यात आल्या. संपूर्णता अभियानाअंतर्गत महिला आणि बालकांच्या पोषणासाठी विशेष उपक्रम राबवण्यात आले. गर्भवती महिला आणि बालकांना अंगणवाडीमध्ये पूरक पोषण आहार दिला जातो. त्यामुळे लहान मुलं अंगणवाडीत आवडीने येतात. तसंच त्यांच्या कुपोषणाचं प्रमाणही पन्नास टक्क्यांनी कमी झालं आहे. या आरोग्य सुविधांचा अनेक नागरिकांना लाभ झाला. आपल्याला मिळालेल्या आरोग्य सुविधेच्या लाभाबद्दल सविता संग्राम पाडवी म्हणाल्या.
आज मला डॉक्टर योगेश पाटील व डॉक्टर संदीप काकुस्ते यांनी तपासणी केली व गोळ्या औषधे दिले. माझे गरोदरपणात नियमित उपचार सरकारी दवाखान्यात घेत असलेले वेळोवेळी माझी रक्त तपासणी व सोनोग्राफीसाठी संदर्भित करण्यात येते.
आरोग्य सुविधांच्या लाभाबद्दल वामन पाडवी म्हणाले.
मी नांदरखेडा उपकेंद्र दवाखान्यात येतो. दोन वर्षाशी मला बी पीची त्रास आहे, म्हणून बी पी गोळी चालू आहे माझी. डॉक्टरांनी मला आज बी पी शुगर चेक करून गोळी देत आहे.
तर श्रोते हो, हा होता नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर आणि तळोदा तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. उद्या आपण ऐकणार आहोत नंदुरबार जिल्ह्यातल्याच अक्कलकुवा आणि अक्राणी तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा हा पाचवा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय निलेश पवार. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.